ग्रामपंचायत वारुळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ISO 9001:2015. विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा.
गुरुवार दिनांक 20/12/2018 रोजी सायंकाळी 4 वाजता.
पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1, वारुळवाडी, नारायणगाव. मंजूर रक्कम 30 लक्ष रुपये.
भूमिपूजन समारंभ गुरुवार दिनांक 20/12/2018 रोजी सायंकाळी 4 वाजता.
स्थळ गुरुवर्य राप सबनीस विद्यालय, स्विमिंग टँकजवळ, वारुळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
माननीय सौ आशाताई बुचके, शिवसेना गटनेत्या यांच्या विशेष प्रयत्नांतून व शुभहस्ते.
ग्राम सचिवालय भूमिपूजन समारंभ गुरुवार दिनांक 20/12/2018 रोजी सायंकाळी 5 वाजता. स्थळ ग्रामपंचायत वारुळवाडी शेजारी, जुन्नर, पुणे.
शुभ हस्ते माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार, जुन्नर तालुका. माननीय सौ आशाताई बुचके, शिवसेना गटनेत्या. माननीय श्री अतुल शेठ बेनके, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, महाराष्ट्र राज्य.
स्वर्गरथ लोकार्पण सोहळा, अंदाजे रक्कम 5 लक्ष. कैलासवासी भिकाजी दगडू फुलसुंदर यांच्या स्मरणार्थ श्री भागेश्वर व मुक्ताई देवस्थान वारुळवाडी यांच्या सौजन्याने.
गुरुवार दिनांक 20/12/2018 रोजी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी.
स्थळ ग्रामपंचायत वारुळवाडी शेजारी, जुन्नर.
शुभ हस्ते माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार, जुन्नर तालुका. माननीय सौ आशाताई बुचके, शिवसेना गटनेत्या. माननीय श्री अतुल शेठ बेनके, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवा काँग्रेस, महाराष्ट्र राज्य. श्री नारायण फुलसुंदर, श्री अरुण फुलसुंदर, श्री सुभाष फुलसुंदर, श्री रोहिदास फुलसुंदर, श्री शरद फुलसुंदर.
ग्रामपंचायत मार्गदर्शक श्री संजय शेठ वारुळे, श्री आशिष भाऊ फुलसुंदर, श्री जालिंदर भाऊ कोल्हे.
ग्रामपंचायत कार्यकारिणी माननीय सौ जोशनाताई फुलसुंदर, सरपंच, ग्रामपंचायत वारुळवाडी. माननीय श्री सचिन वारुळे, उपसरपंच, ग्रामपंचायत वारुळवाडी.
मान्य श्री विपुल फुलसुंदर, मान्य श्री राजेंद्र मेहेर, मान्य श्री जंगलभाऊ कोल्हे, मान्य श्री परशुराम वारुळे.
माननीय सौ भाग्यश्रीताई पाटे, माननीय श्री ईश्वर अडसरे, माननीय सौ अंजली संते, माननीय सौ माया डोंगरे.
मान्य सौ जयश्री बनकर, मान्य श्री खुशाल काळे, मान्य सौ सुनीता बटाव, मान्य श्री दशरथ जाधव.
माननीय श्रीमती वर्षा वराडी, माननीय सौ सुनीता पारधी, माननीय सौ मनाबाई भालेराव.
मान्य सौ मैथिली झांजुर्णे, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद पुणे. मान्य श्री संजय घोंगडी, उपअभियंता, जिल्हा परिषद उपविभाग जुन्नर. मान्य श्री विकासदादा दांगट, गटविकास अधिकारी, पंचायत समिती जुन्नर. मान्य श्री KB More, विस्तार अधिकारी, पंचायत समिती जुन्नर.
माननीय श्री विद्याधर मुळूक, ग्रामविकास अधिकारी, वारुळवाडी. माननीय श्री RG Khodke, शाखा अभियंता, पंचायत समिती जुन्नर. वरील कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.